एका महाराजाने लग्न केलं 50व्या वर्षी. नाईलाज असतो ना, 50व्या त्यांना 50व्या वर्षी कळतं आपलं कोण नसतं म्हणून. 50व्या वर्षी लग्न केलं. मी विचारलं, महाराज 25-30च्या असता तर चांगली मिळाली असती, नवीन मुलगी संसाराची वगैरे. तुम्ही आता जिच्याशी लग्न केलं आहे तिला 2 पोरं आहेत, नवऱ्याने काढून दिलेली, दिसायला चांगली नाही, आणि एवढं संसारातल्या लोकांनी टाकलेल्या बाईबरोबर तुम्ही लग्न करतायत. कीर्तनकार माणसं जरा डोक्यात बसत नाही. शास्त्रीजी, तुम्हाला समाज उद्धाराचे नियम माहीत नाहीत. <laughs> चांगल्या मुलीशी तर कोणी लग्न करेल, मग आपण कीर्तनकार कशासाठी? कथम भीष्म अहम संख्ये द्रोणंच मधुसूदन. आम्ही भीष्माचार्याबरोबर कसं काय युद्ध करावं? द्रोण मग काही येणं अगोदर तुला माहित नव्हतं का? ते आजोबा आहेत ना तुझे, त्याच्या मांडीवर खेळलं, तुला कळत नव्हतं का युद्धाला कोण येणार आहे? वायाची काय करीशी? अतिशय आता मूर्खपणा करतो. सांडे मूर्खपण, उठे घे धनुष्यबाण, संग्रामी कवन कारुण्य तुझे. पुन्हा अर्जुन जरा शेवटी तो कंटाळतो, देवा म्हणतो, यपा देवा, मला मी काय आहे ते तुला माहिती, मी काय आहे ते तुला माहिती. आता एक म्हणजे हात जोडतो तुझ्या, तू गुरुबंधू पिता. काय शब्दाचा प्रयोग, तू गुरुबंधू, सगळं देवा तूच आहेस. हेच अभंग आहेत. विठ्ठल माय बाप चुलता, विठ्ठल भगिनी आणि विठ्ठल विणचा. हे ज्ञानवारीची भाषा अशी वेगळी आहे ना की मिठास होतो त्याच्यामध्ये. तो आमची इष्ट देवता. बघा कसं आहे, तो आमची इष्ट देवता, इष्ट म्हणजे आवडती देवता. तोची सदा रक्षिता आपदी आमुते. भगवंत म्हटलं काय म्हणायचं ते बरं, काय नाही देवा, मला आता इच्छा अशी वाटते तू मला शिकव, आणि असं शिकव की मला कळालं पाहिजे. आणि भगवंत त्याला शिकवताना फार सुंदर प्रयोग करतात. तो पहिला जो श्लोक आहे ना, सुचानन, हा इतका मधुर श्लोक आहे, सगळ्या फिरक्याच आहे त्याच्यामध्ये. काय अर्जुना तुला समजून सांगावं, नीट आहे का, तुला समजून सांगावं तर तूच मला समजून सांगतोस. गोव्या कशा आहेत, जात्यंधा लागी पिसे मग ते सैरा वैरा, ह्या शहाणपणाला दिलेली उपमा आहे.
जात्यंदा लागी पिसे, मग ते धावे सैरा वैरा जैसे, तुझे शहाणपण तैसे दिसत असे, तुझे शहाणपण तैसे दिस. जात्यंदा लागी पिसे, जन्मांध माणसाला लागलेलं वेड, जन्मांध. ज्ञानोबारायांची एक ओवी फार सुंदर, तुम्हाला इथं अर्थ कळेल त्याचा. पूर्ण ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानोबा आहे, कुठंच विनम्रता घेत नाहीत. हा पहिला पक्का मुद्दा लक्षात ठेवा, कुठेच विनम्रता घेत नाहीत. काही ओव्या तुम्हाला असं वाटतात विनम्रताच आहेत, पण त्या विनम्रता नसतात त्या. एरवी तरी मी मूर्ख, बरेच कीर्तनकार सांगतात काय माऊलीची विनम्रता आहे, माऊलीचं मोठेपणच याला माहीत नाही, काय विनम्रता कळणार आहे त्याला. एरवी तरी मी मूर्ख आहे असं सांगितलं का ज्ञानोबारायांनी? एरवी तरी एखाद्याला म्हणायचं असेल तर असा शब्द आहे बरं का तो. एरवी तरी नाहीये, एरवी तरी मी मूर्ख, जरी झाला अविवेक, संत कृपा दीपक सोज्वळ असेल. शब्द नीट आहे का? ज्ञानोबा म्हणतात मी मूर्ख असेल, अविवेकी असेल, पण माझ्याकडे संतांचा दिवा आहे. संत कृपा दीपक, ही ओवी नीट आहे का? जातेंदा लागी पिसे. मला सांगा, मूर्खातला मूर्ख मनुष्य असला आणि त्याच्याकडे दिवा असला तो उत्तम आहे का शहाणा आंधळा चांगला? बोला ना, शहाणा आंधळा चांगला का मूर्ख दिवावान चांगला? रस्ता दिसतर कोणाला? ही दोन ओव्या आहेत ह्या. जात्यंदा लागी पिसे, मग ते तुझे शहाणपण तसे. अरे आंधळेपण आहे तुझं, शहाण म्हणजे शहाणपण आहे तुझ्याकडे, आंधळं शहाणपण आहे. ज्ञानोबाराय म्हणतात मी कदाचित शहाणा नसेल, पण संत कृपा दीप आहे माझ्याकडे, दिवा आहे. आणि डोळस माणसाकडे दिव्याचा उपयोग होतो. म्हणजे माणसानं शहाणा असावं, आंधळं नसावं. नाही लक्षात येत? शहाणा असावं माणसाने, आंधळं नसावं. आंधळ शब्दाचा अर्थ पुढं काहीतरी होणार आहे ते दिसलं पाहिजेत, नाहीतर तुरुंगात जायची पाळी येते. आपलंच आयुष्य उद्या कोणता आपण पाऊल टाकतो हे जर आपल्याला कळत नसेल, अपकीर्तीशिवाय पर्याय नाही जीवनामध्ये. ह्याला आंधळेपण म्हणतात. अर्जुना तू शहाणा आहेस पण आंधळा आहेस.
आणि हे मानवी जीवनातली सगळ्यात मोठी सुंदरता आहे. आपण शहाणे आहोत का अज्ञानाने आंधळे आहोत हे पहिलं निश्चय केला पाहिजे. जर आंधळे आहोत, आंधळ्या दृष्टी देतो त्याचे नाव मी उच्चारे. गुरुचं वर्णन करत असताना अज्ञानाला दृष्टी देणारा धर्म जागो सदैवांचा, काय आंधळ्या दृष्टी देतो. हे काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत कीर्तनकारांना, ह्या काही जड नाही आहेत, फक्त एक दिग्दर्शन करून जातोय मी तुम्हाला म्हणून. आणि ज्ञानोबारायाचा उच्चार इतक्या वेगळ्या पद्धतीचा आहेत. अर्जुना, मी एक उलट तुला विचारतो, ठीक आहे, तू यांना मारणार नाहीस, पण हे काय अजरामर होणार आहेत का? आणि दुसरा विषय असा आहे, तू यांना मारणार आहेस, यांना तू निर्माण केलंस का? काय काय लोकांना एवढं टेन्शन असतं ना, काय होईल भविष्यात भारताचं, तुझं बघ ना. आता निवडणुकीचं वारं सुरू झाले, जो येईल ना शास्त्री, तुम्हाला काय वाटतं? म्हणलं मला काय वाटणार आहे? नाही नाही, जी हवा चाललेली आहे, म्हणलं पहिली चालत होती. नाही कोणाचा राज येईल, म्हणलं तुला काय टेन्शन ते? ओवी कळेल का नाही हे टेन्शन घ्या ना, ज्ञानेश्वरी कळेल का नाही टेन्शन. कोणीही जरी राजा आला फरक काय पडणार आहे? 20 एक वर्षापूर्वी एसटीने प्रवास करायचो मी, असं येताना जाताना पुणे एसटी स्टँडला उभा होतो, ते आळंदी गाडी यायला वेळ होता, दोन भिकारी भांडण करत होते. विषय फार महत्वाचा होता आणि इतक्या जोरात भांडण लागले, तो विषय ऐकून मी त्यांच्याजवळ गेलो. परिस्थिती अशी होती की एका मुख्यमंत्र्यावर आरोप आलेला होता म्हणून त्यांनी राजीनामा दिला होता आणि मुख्यमंत्री कोण होणार आहे याच्यावर चर्चा चालली होती आणि चर्चा करणारे दोन भिकारी आणि त्या पोलीस स्टेशनला मी, आणि चर्चा जोरात, कोण हा होणार, तो होणार. 5 मिनिटं दोघं जण भांडले आणि नवीन गाडी आली, दोघंही पळाले. नाही काय आपला अधिकार काय, आपली योग्यता काय? कोणी मुख्यमंत्री झालं याचे काही भीक मागणं बंद होणार आहे? नाही लक्षात आलं. कुणीही महाराज झालं ना, तुम्ही अभ्यास केल्याशिवाय तुम्हाला ज्ञानेश्वरी कळणार नाही, लक्षात ठेवा. कोणत्याही महाराजाला मोठं म्हणण्याची गरज नाही, कोणत्याही महाराजाला लहान म्हणण्याची गरज नाही. तुम्ही माऊलीच्या दरबारात उद्धारासाठी आलात, तुमचा उद्धार व्हावा एवढंच ध्येय आपल्या डोळ्यापुढे पाहिजे, तर जीवन आपलं सावरलं जाईल. कोणी मोठा असू द्या काय फरक पडणार आहे, कोणी लहान असू द्या काय फरक पडणार आहे? अरे ओव्या थोड्याच आपल्या डोक्यामध्ये शिरणार आहेत. आपला रस्ता, आपलं मेहनत, आपलं जीवन हे ज्ञानोबारायांनी आपल्याला सुचवलेलं आहे. अज्ञान दुसऱ्याला नाही पाहिजे, आपल्याला ज्ञान पाहिजे.
म्हणून ज्ञानोबारायांचे शब्द इतके सुंदर आहेत. परी मूर्खपणे नेनसी न चिंतावे ते, शब्दाचा प्रयोग फार गोड आहेत. न चिंतावे ते, अनावश्यक गोष्टींचा विचार करू चिंतेशी. अहो काय काय माणसं एवढे घातक असतात. आमच्या गुरुजींनी फार सुंदर गोष्ट सांगितली होती, मला फार काळजाला लागून गेली ती. स्वामीजींच्या काळामध्ये जो ग्रुप होता 50-60 वर्षापूर्वीचा, काशीमध्ये शिकणारा एका मुलाचा फार नंबर यायचा, काशीमध्ये पहिला नंबर यायचा तो अभ्यासामध्ये. आणि त्याची बाकीचे जे 2-4 सहपाठी होते, खानदानी मित्र खानदानी शत्रू असतो, त्यांना वाईट वाटायचं, सतत याचाच नंबर, सतत याचाच नंबर. काय करावं माहिती का त्या मित्रांनी? त्यामुळे याचा अभ्यास कसा कमी करावा, त्यामुळे डोकंच भगवंतांनी भारी दिलेलं आहे, काय कमी करणार आपण अभ्यास? सोपा उपाय. त्यांच्यातल्या एक तिरका बुद्धीच्या माणसाने गेलेच वर्गणी केली, त्यांनी सुंदर पुस्तकं आणली, महाभारत, रामायण, भागवत. विद्यार्थी अवस्थेत गरिबी असते, आणि सगळे पुस्तक आणले, सगळ्यांनी त्याचा सत्कार ठेवला, जो पहिला येणारा मुलगा आहे. आणि आम्हाला अभिमान आहे, गेल्या 5 वर्षापासून आपला पहिला नंबर विद्यापीठामध्ये येतोय, आपली प्रगती अशीच चालू राहावी. तर सत्कार केला आणि हे पुस्तक सप्रेम भेट दिले, चांगले चांगले पुस्तक. अहो महाराज, तो पोरगा नापास झाला पुढच्या वर्षी. पुस्तकं चांगले आहेत, चांगलेच माणसं रस्ता भटकायला लावतात, हे डोक्यात बसू द्या एकदा. दारुडे माणसं रस्ता भटकायला लावत, मित्र रस्ता भटकायला लावतात. चांगले चांगले पुस्तकं वर्गणी काढून सप्रेम भेट दिले, अभ्यासाचे पुस्तकं वाचायचे बाजूला राहिले आणि कथा कवितेमध्ये तो माणूस रमला. परीक्षा आली, रिझल्ट जेव्हा आला तेव्हा तो नापास झालेला होता. मित्रांनी केलेला घात आहे. हे जीवन कळलं पाहिजे आपल्याला, यातलं अंतर कळलं पाहिजे. आपल्या जीवनाला साधक काय आणि बाधक काय हे आपल्या जीवनात कळलं पाहिजे. आणि याचं उत्तर एका शब्दामध्ये दुसऱ्या अध्यायामध्ये दिलेले आहेत. अर्जुना, ते पुण्यवशे अल्पची हृदय बुद्धी प्रकाशे अशेषही नासे संसार भय. ही अक्कल, ही सद्बुद्धी, काय ज्ञानोबारायांचे शब्द आहेत. अल्पची, छोट्या प्रमाणामध्ये हृदय बुद्धी प्रकाश, बुद्धी जर आली ना, अशेषही नासे संसार भय.
त्याच्यावरच्या ओव्या आहेत या. अर्जुना, सद्बुद्धी हे थेकुटी म्हणून नये, जैसी दीपकळिका धाकुटी बहुतेजा ते प्रगटी. म्हणून एक लक्षात ठेवा, कोण शत्रू आहेत, कोण मित्र आहेत, कोण जवळच आहेत, कोण लांबच आहेत, आपलं जीवन उन्नत करावं याच्याकरता मुख्य रूपाने ज्ञानेश्वरी आहे. उद्या बरोबर 6:30 वाजता ज्ञानेश्वरी सुरू होईल आणि प्रत्येक अध्यायातला जो काही विशेष विशेष भाग आहे तो आपण जलद गतीनं चिंतन करण्याचं पाहू. ते ते सिद्धांत आपल्याला कळतील. आपण रसिकतेने ऐकत आहात. पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतो. यानंतर ज्ञानोबारायांची आरती होईल आणि मग कार्यक्रम समाप्त होईल.
आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेवेती साधू संत मनोवेधेला माझा. लोपले ज्ञान जगी हित नेणती कोणी, अवतार पांडुरंगा नाव ठेविले ज्ञानी. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेवेती साधू संत मनुवेधेला माझा. प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माची केले, राम जनार्दनी पायी टकची ठेले. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेवेती साधू संत मनुवेधिला माझा. तुकारामा स्वामी सद्गुरु धामा, सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा. राघवे सागरात पाषाण तारिले, तैसे तुकोबाचे अभंग रक्षिले. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा, सच्चिदानंद मूर्ते पाय दाखवी आम्हा. तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले, म्हणून रामेश्वर चरणी मस्तक ठेविले. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा, सच्चिदानंद मूर्ते पाय दाखवे आम्हा.
घाले लोटांगण वंदेल चरण, डोळ्याने पाहेन रूप तुझे, प्रेले आमलिंगन आनंदे पूजन भाव. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री
श्री ज्ञानदेव
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव ज्ञानेश्वर महाराज की जय. कालचा पहिला दिवस होता आणि या पहिल्या दिवसामध्ये भगवान श्री ज्ञानोबारायांची पार्श्वभूमी आणि वारकऱ्यासहित महाराष्ट्राने त्यांच्यावर केलेला संन्यासी पुत्रांचा आरोप तो कसा चुकीचा आहे तो आपण काल पाहिला. एक दोन महाराजांचा फोन आला मला, बिचारे समोर तर काही आले नाहीत. म्हणे महाराज ज्ञानोबारायांचे वडील जे होते ते संन्यासी जर नव्हते तर नामदेव महाराजांच्या गाथ्यामध्ये असे काही प्रमाण आहेत जिथे संन्यास घेतला म्हणून उल्लेख आहेत. आणि तुम्ही सगळे महाराज मंडळी आहात, हे उत्तर कायमस्वरूपी लक्षात ठेवा. नामदेव महाराजांच्या गाथ्यात आलं म्हणजे नामदेव महाराजांचं आहेत असं कधी समजायचं कारण नाही आहे. नामदेव महाराजांच्या गाथ्यात आहेत, छापणारी माणसं असतात. इंग्रज भारतामध्ये 200-250 वर्षापूर्वी आले होते आणि अभंगत जन्माला आलेत, माझ्या दुधाला डिग्री लावायची नाही. आता ही डिग्री म्हणजे काही एकनाथ महाराजांनी लिहिलेलं आहे काय? आणि शेवटी करतात एका जनार्दनी. नामदेव महाराजांच्या गाथ्यामध्ये बरेच दोष आहेत. नामदेव महाराजांच्या 500 वर्षानंतर जन्माला आलेली मीराबाई, तिचं चरित्र सुद्धा नामदेव महाराजांच्या गाथ्यामध्ये आहे आणि ते नामा म्हणे म्हणून दिलेलं आहे. आता नामदेव महाराजांच्या 500 वर्ष जन्माला आलेली मीराबाईचं चरित्र नामदेव महाराजांनी लिहिलं म्हणजे नामदेव महाराजांनीच लिहिलं असं आपण मानायचं असतं का? आणि नंतरच्या काही लोकांनी स्वतःचं कवित्व तयार करून माऊलीच्या, तुकोबारायांच्या आणि नामदेव महाराजांच्या नावाखाली ते खपवलेलं आहे. याचा उल्लेख स्वतः तुकोबारायांनी केलेला आहे. विकाल तेथे विका माती नाव ठेवणी, कधी तुकोबाराचे अभंग आपल्या नावाने खपवलेत, कधी त्यांच्या कृतीला तुकोबाराचं नाव दिलेलं आहे. असे अनेक प्रसंग, तो आपला वादाचा विषय नाही. पण एक लक्षात ठेवा, गाथ्यात आहे म्हणजे तुकोबारायचंच आहे. त्याला आपल्या भाषेमध्ये फार छोटा शब्द आहे, क्षेपक अभंग म्हणतो आपण त्याला. क्षेपक म्हणजे परिक्षिप्त केलेले, वरून टाकलेले अभंग. म्हणून माऊलीच्या कुलवंताच्या बाबतीमध्ये संशय घेण्या इतपत आपण मोठे नाही आहेत. 8 पिढ्या ज्यांच्या परंपरेने शुद्ध चाक गेलेल्या आहेत ज्ञानोबारायांच्या, मी काल सांगितलं तुम्हाला, हरिहर पंथापासून ज्यांचं चरित्र हे दिव्य आहेत, 8 पिढ्या ज्ञानोबारायांच्या अगोदरच्या त्या कुळातला माणूस चुकीचा वागेल अशी कल्पना करू नका. आणि केवळ ज्ञानोबारायांचं चरित्र खराब करण्यासाठी प्रमाण एकत्रित करू पण नका. काही लोकांना अशी खोड लागलेली असते, वाईटासाठी डोकं लावतील आणि फार मोठं टेन्शन येतं. सकाळी त्या माणसाला फार मोठं टेन्शन होतं, महाराज आता हे कसं करायचं आम्ही? म्हटलं का टेन्शन आहे तुझं? हे नामदेव महाराजांच्या प्रमाणाचं काय करायचं? म्हटलं माऊली येऊन, नामदेव महाराज येऊन काही बोलले का तुला? आणि कायमस्वरूपी लक्षात ठेवा, विवादात टाकणारा माणूस हा राजकारणी असतो. ज्ञानेश्वरीचा अभ्यास कमी व्हावा याच्याकरता हे विवाद निर्माण झालेले आहेत. तुकोबारायांचं आडनाव काय, मोरे का आंबिले? आणि वारकरी संप्रदायातल्या एका माणसाने पुस्तक लिहिलेलं आहे, ज्ञानदेव वेगळे आणि ज्ञानेश्वर वेगळे, पुस्तक आहे. कारण की माऊलीने कुठे उल्लेख केलेला नाही विठ्ठलाचा. ते योगी ज्ञानेश्वर महाराज वेगळे आणि अभंग लिहिणारे ज्ञानदेव वेगळे. म्हणून हे जे वाद आहेत ना, हे कुठेतरी त्यांचं नाव प्रसिद्ध व्हावं. मोठ्या माणसाच्या नावाला जर काही शिंतोडा उडवला तर त्याचंही नाव प्रसिद्ध होतं. अशा छोट्या छोट्या गोष्टी या समाजामध्ये, समाजरचनेमध्ये नाईलाजानं असतातच.